माझ्या या मैत्रिणींची एक खास आठवण सांगायची म्हणजे एकत्र घालवलेले क्षण. जसं की कॉलेजमध्ये आम्ही बसून गप्पा मारायचो, कॉलेजच्या फेस्टिवलमध्ये मजा करायचो, परीक्षा आली की त्या तयारीचे टेन्शन असायचे, एकमेकींच्या घरी जाऊन आम्ही परीक्षेचा अभ्यास करायचो, कॉलेजच्या कॅन्टीनमधली भजी, वडापाव, त्याचबरोबर एकमेकींच्या घरी जाऊन मॅगी पार्टी असू दे किंवा चायनीज आम्ही करायचो. तर हे खूप मस्त असे क्षण आम्ही एकमेकींसोबत घालवले होते आणि डब्बा शेअर करायचो कॉलेजमध्ये. एकमेकींच्या सोबत जे काही घडायचं ते आम्ही सगळं एकमेकींसोबत शेअर करायचो. तर नकळतपणे जोडलेली ती घट्ट मैत्री आम्हीही आयुष्यभर आमच्यासोबत ठेवणार आहे. हॅलो गाईज, बघा आज माझ्या फ्रेंड्स आल्यात. ह्या माझ्या कॉलेजच्या बेस्टी आहेत. ऍक्च्युली मी पाच जणी आहेत, पण एक आहे ना ती गुजरातला राहते, सो ती नाही आली. बघा, आल्या आल्या तिघी जणी पण किचन मध्ये घुसल्यात. तिघी पण मला हेल्प करतायत. ही आहे आकांक्षा, मधली प्रियंका आणि ही आहे श्वेता. आणि तिघी पण काम करतायत. श्वेता आणि आकांक्षाच्या केळवणानिमित्त आम्ही भेटायचा प्लॅन केला, तोही माझ्या घरी. पण या निमित्ताने आम्हाला एकमेकींसोबत काही क्षण घालवायला भेटले आणि आम्ही खूपच जास्त एन्जॉयमेंट केली ह्या 2 दिवसात. गेल्या शनिवारी हे आले होते. शनिवारी आले, रविवारी रिटर्न गेले, पण खूप मस्त आम्ही एन्जॉय केलं एकमेकींसोबत. खूपच जास्त फिरलो, मजा मस्ती केले, फोटो काढले. तर आता बघा, आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आम्ही आता तुळशीबागेत जाण्याची तयारी करतोय. तर रियांश मला आहे ना इयरिंग्स काढून देतोय. माझा इयरिंग्सचा बॉक्स आहे आणि त्याला माहिती आहे मी जीन्सवर कोणते घालते, साडीवर कोणते घालते. तो मला बरोबर इथून रेग्युलर जीन्सवर घालायचे जे काही इयरिंग्स आहेत ते काढून देतोय. बघाच तुम्ही. आणि हे त्याला आवडतं म्हणून मी तू दे रे बाबा म्हणून सांगते. या ब्रिजवर गेल्यावर आम्हाला आमच्या कॉलेजच्या इथल्या ब्रिजची आठवण आली. ते म्हणजे कसं, कॉलेज ते बस स्टँडच्या मध्ये 10 ते 15 मिनिटं आम्हाला वॉकिंग डिस्टन्स होतं. त्याच्यामध्ये सेम अशीच एक नदी लागायची आणि ब्रिज होता. तर ह्या ब्रिजवरून आम्ही पाच जणी मस्त हसी मजा करत जायचो. तर आम्हाला तीच आठवण ह्या ब्रिजवर आली. शनिवार वाड्यात आम्हाला जायचं होतं, पण ऑलरेडी खूपच उशीर झाला होता. आणि बघा तुम्ही, दगडूशेठ हलवाई बाप्पाच्या समोर किती जास्त ती गर्दी होती. आम्हाला रोडच्या बाहेर होतो आम्ही, तिथून आम्ही दर्शन घेत होतो किंवा शूटिंग पण घेत होतो, बट आम्हाला तिथं सुद्धा ते उभं राहू देत नव्हते. इतके सिक्युरिटी गार्ड ओरडत होते, कारण गर्दीच खूप होती. सॅटर्डे होता, प्लस त्याच्यात संध्याकाळ झाली होती. तर आम्ही बाप्पाचं बाहेरूनच दर्शन घेतलं. आमचं प्लॅनिंगच होतं की ह्यांचं लग्न ठरलंय ना, तर बाप्पाचं दर्शन घ्यायचंच. आणि थोडीफार ह्यांना लग्नासाठी काही ज्वेलरी शॉपिंग करायची होती, म्हणून आम्ही तुळशीबागेतला असा सॅटर्डेचा प्लॅन केला. मस्त असं बाप्पाचं दर्शनही झालं आणि जी काही छोटी मोठी शॉपिंग होती ती सुद्धा केली.
टायगरचे एक्सप्रेशन बघून तुम्हाला कळलंच असेल की हा मोदक किती टेस्टी होता. कोकणातल्या मुली आणि मोदक खाणार नाही असं होईल का? मस्त असा मोदक खाल्ला आणि शॉपिंगची आम्ही सुरुवात केली. प्रचंड गर्दी असल्यामुळं मी काही तुळशीबागेत जास्त शूट नाही करू शकली, बट हे काही शॉर्ट्स घेतलेत ज्याच्यामध्ये हा जो हिने हार घातलाय ना, आता ट्रेंडिंग हार सुरू आहे, तर मी एक घेतलाय आणि आकांक्षाने सुद्धा हाच हार घेतला. तुळशीबागेत फिरून फिरून एवढं दमलो आम्ही, भूक पण प्रचंड लागली होती. तर आकांक्षाने आणि श्वेताने आम्हाला मिळून ही पार्टी दिलेली आहे लग्नाची. मस्त असं जेवण केलं आणि सगळेच इतके दमले होते, त्याच्यामुळं गेल्या गेल्या सगळेच घरी जाऊन झोपले. त्यांनी मुंबईवरून पुण्याला सकाळी ट्रॅव्हलिंग सुद्धा केली होती आणि तुळशीबागेत सुद्धा खूप दमलो होतो. हा ब्लॉग आहे दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळचा. सकाळी मी रविवारी फिश घ्यायला गेली होती मार्केटला. आता आपण फिशची रेसिपी बघूया घरी गेल्यावर. घरी आल्यावर मॅगीचा नाश्ता केला, जी मॅगी श्वेताने सर्वांसाठीच बनवली होती. आणि मी इथं फिश मॅरिनेट करून ठेवते, म्हणजे चांगला मसाला त्यात मुरेल. ब्राईड टू बीचं सेलिब्रेशन रात्रीच करायचं होतं, पण रात्री सगळे दमले होते म्हणून फ्रेश मूडने आम्ही ते सकाळी केलं. बघा किती छान दिसतात ना ह्या bride. Special thanks to Priyanka, जिने खूपच मस्त असं डेकोरेशन केलं होतं ब्राईड टू बी आणि केळवणाचं, आणि व्हिडिओ पण सर्व तिने शूट केले होते. मस्त असं bride to be celebration enjoy केलं आम्ही. त्याचबरोबर स्नेहाला सुद्धा कॉल करून दाखवत होतो, जरी ती नसली तरी ती आमच्या सोबतच होती असं आम्ही फील करत होतो. ब्राईड टू बीचं सेलिब्रेशन झालं आणि आम्ही लगेच स्वयंपाकाची तयारी करायला सुरुवात केली. स्वयंपाक जरी मी एकटीने केला असेल तरी पण ह्या तिघींची मला खूपच मदत झाली होती स्वयंपाकामध्ये.
हाय सोना, यामध्ये काय बनवते तू?
ह्याच्यामध्ये कोलंबी पुलाव आणि इकडे हा चिकन बनलाय, चिकन ग्रेव्ही आणि हे बांगडा फ्राय आणि कोलंबीचं आता त्याच्यामध्ये कोलंबीचा भात करते.
अरे वा. ओके.
इथे बांगडा फ्राय, कोलंबी भात, सुका चिकन, चपाती, पांढरा भात, डाळ, मेथीची भाजी. व्हेज नॉनव्हेज पूर्ण स्वयंपाक बनवून झाला. त्याच्यानंतर आम्ही लगेच केळवणासाठी तयार झालो. सर्वांनी साड्या घातल्या कारण आम्हाला केळवणाचं पण शूट करायचं होतं.
दुपारी 1 पर्यंत आमचं पूर्ण स्वयंपाक झालं होतं, केळवणाची तयारी झाली होती, ब्राईड टू बी सुद्धा सेलिब्रेशन झालं होतं. तर बघा, अशा प्रकारे मी त्यांच्या दोघींचे ताट रेडी केलेत. चला तर मग आता केळवणाला सुरुवात करूया. तर बघा, श्वेता आणि आकांक्षाचं केळवण बघा, मस्त अशी डेकोरेशन झालेलं आहे आणि त्या दोघी सुद्धा आता येतील. तर बघाच तुम्ही पुढे. कमेंट करून नक्की सांगा आमच्या दोघी पण नवरी कशा दिसतात त्या. जे काही आम्ही प्लॅन केलं होतं ते एकदम व्यवस्थितपणे पूर्ण झालं, त्याच्यामुळे आम्ही सगळेच मस्त खुश होतो. आम्ही चौघी पण नॉनव्हेज खातो, पण तुम्हाला तर माहिती आहे आहो व्हेजिटेरियन आहेत, मग त्यांच्यासाठी व्हेज जेवण बनवलं होतं. जेवण वगैरे झालं, थोडा वेळ ह्यांनी आराम केला, पण आता वेळ झाली ती ह्यांच्या निघण्याची. वाईट पण वाटत होतं, पण 2 दिवस जे काही एन्जॉय केलं त्याच्यामुळं ही आठवण आयुष्यभरासाठी लक्षात राहणार होती. रियांशला ह्यांना काही सोडायचं नव्हतं, बघितलं ना तुम्ही, तो त्यांच्या बॅग अक्षरशः लपवत होता. हे जाताय म्हणून वाईट तर वाटत होतं, पण एक्सायटेड पण तेवढेच आहोत, कारण श्वेताच्या लग्नाला जे भेटणार आहोत. आता 15 ते 20 दिवस राहिलेत फक्त श्वेताच्या लग्नाला. तर चला मग भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझ्या फ्रेंडसोबतची एन्जॉयमेंट आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. Bye bye.